कोणताही लागू होत नाही सस्पेंडला ना। मला फक्त शारीरिक सुखाची मागणी त्यांची पूर्ण झाली नाही माझा नंबर त्यांना कायम न बसू द्यायचा नाही बस हे दोनच कारण कारणीभूत आहे त्या कारणावर मला सस्पेंड ठेवले याच्यामध्ये पूर्णपणे ड्रायव्हर जरूर माझं कर्तव्य मी व्यवस्थित पार पडलेलं आहे आणि त्या मॅडमनी ऍडव्होकेट मॅडमनी येऊन सांगितलं साहेबांना मॅडमची काहीच चूक नाही तरीही साहेब म्हणजे मला काही ऐकायचं नाही तुम्हाला सस्पेंड पुणे महानगरपालिकेच्या परिवहन मंडळाच्या महिला वाहकाला शारीरिक सुखाची मागणी पूर्ण न केल्यामुळे नोकरीवरून बड़तर्फ केल्याची घटना घडली असून संपूर्ण नोकरदार वर्गामध्ये महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कामगार वर्गामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे सूत्रांच्या माहितीनुसार नुसार मोलिशा बाबासाहेब शेंगडे या पुणे महानगरपालिकेच्या परिवहन मंडळामध्ये महिला वाहक म्हणून कार्यरत असून मागील तीन वर्षांपासून पुणे परिवहन मंडळाचे डेपो मॅनेजर संजय कुसळकर यांनी अनेक वेळा मोलिशा शेंगडे यांच्याकडे शारीरिक सुखाची मागणी करत असून शेंगडे यांनी कधीही यांच्या मागणीला प्रतिसाद दिला नसल्याने संजय कुसळकर हे आपली ओळख लपविण्यासाठी कधी तोंडाला रुमाल बांधून कधी मास्क लावून तर कधी गॉगल लावून त्यांचा पाठलाग करून वेळोवेळी त्यांच्याकडे शारीरिक सुखाची मागणी करत होते त्याबद्दल शेंगडे यांना खूप मानसिक त्रास झाला असून त्यांनी अनेक वेळा तक्रार देखील केली मात्र डेपोमध्ये कुसळकर यांची हितलशाही चालत असल्याने कोणत्याही प्रकारचा परिणाम या गोष्टीवर झाला नसल्याने आपली शारीरिक सुखाची मागणी पूर्ण न झाल्याने तो राग मनात येऊन कोणत्याही प्रकारची चूक नसताना बोलिशा शेंगडे यांना बढतच करण्यात आले आहे याबाबत पत्रकारांशी बोलताना त्यांच्यावर अन्याय झाल्याने शेंगडे यांनी संपूर्ण हकीकत सांगितली आणि अशा प्रकारच्या घाणेरड्या प्रवृत्तीच्या अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे कारन, आ, तो नियम मला लागू होत नाही सस्पेंडला मला फक्त शारीरिक सुखाची मागणी त्यांची पूर्ण झाली नाही माझा नंबर त्यांना कायम न बसू द्यायचा नाही बस हे दोनच कारण कारण कारणीभूत आहे त्या कारणावर मला सस्पेंड ठेवले याच्यामध्ये पूर्णपणे ड्रायव्हर जरूर माझं कर्तव्य मी व्यवस्थित पार पडलेलं आहे आणि त्या मॅडमने ऍडव्होकेट मॅडमने येऊन सांगितलं साहेबांना मॅडमची काहीच चूक नाही तरीही साहेब म्हणले मला काही ऐकायचं नाही तुम्हाला सस्पेंड राहा बाबासाहेब शेकडे मी पुणे महानगरपालिका परिवहन महामंडळ येथे कार्यरत आहे पुणे स्टेशन या डेपो मधील डेपो मॅनेजर संजय कुसाळकर यांनी वेगवेगळ्या पद्धतीने त्रास देण्याचा प्रयत्न केला गेली तीन वर्ष मी हा त्रास सहन करत आहे शारीरिक सुखाची मागणी त्यांच्याकडून वारंवार केली जाते स्टॉपला वगैरे येणा स्वतःची ओळख लपवण्याचा प्रयत्न केला जातोय येऊन थांबतात रुमाल वगैरे बांधतात चष्मा लावतात टोपी वगैरे घालतात स्टॉपला येऊन थांबून मला गाडीच्या खाली उतरून बोलून घेऊन झालेली आहे परंतु मी कधीही त्या दुजोरा दिला नाही त्यामुळे त्यांनी इतर माध्यमातून त्रास देण्याचा प्रयत्न केला जसं की टाइम किपर सर्वांच्या हजे हजेरी ते बोलू लावतात इतर महिला कर्मचारी असतील किंवा इतर पुरुष कर्मचारी असतील सर्वांच्या हजेरी फोनवर लावले जातात फक्त मी एकमेव असते की मला स्ट्रीट सांगितलं जातं की तू डेपो मध्ये हजर राहा तू आमच्या समोर हजर राहा त्यानंतर तुझी हजेरी लावली जाईल वेळोवेळी चेक करला माझ्या पाठीमागे पाठवलं जाते की चेक चेकिंग करा रिपोर्ट द्या फक्त मी त्यांची मागणी मान्य न केल्यामुळे परंतु आता गेल्या आठवड्याभरामध्ये पूर्णपणे हद्द त्यांनी सीमा पार केलेली आहे या गोष्टीची टाइम कीपरला तर त्यांनी टॉर्चर केलंच आहे की दबाव आणलाय अधिकारी पदाचा गैरवापर केला केलाय टाइम किपरला सक्त ताकीद देण्यात आली की मॅडमला समोर हजेरीला बोलवा याबाबतचे पुरावे माझ्याकडे आहेत व्हिडिओ आहेत बाकी सर्वांच्या हजेरी फोनवर लावलेले आहेत फक्त माझी हजेरी फोनवर न घेता मला समोर बोलवण्यात आले ह्या गोष्टीचे माझ्याकडे पुरावे आहेत व्हिडिओ आहेत या गोष्टीचे त्यानंतर काहीही कारण नसताना साहेबांनी मला सस्पेंड केलं जवळपास ह्या गोष्टीला सहा तारखेपासून मला सस्पेंड केले पाच तारखेला मी ड्युटी केली सहा तारखेला मी रेग्युलर कर्तव्यावर जा गेल्यानंतर मला टाइम किपरने सांगितलं मॅडम साहेबांनी तुम्हाला वरती बोलवले साहेबांकडे गेल्यानंतर मला कळतंय की मला सस्पेंड ठेवलं साहेबांना मी कारण विचारलं साहेब मला का सस्पेंड ठेवलंय हो तुम्ही त्या गोष्टीचा मला काही पाठपुरावा दिला नाही किंवा कुठलीही तक्रार नसताना ना प्रवाशी तक्रार कुठलाही तक्रारी अर्ज नसताना प्रवाशी तक्रारही नाही आणि कुठलाही तक्रारी तरीही मला सस्पेंड करण्यात आलेला आहे मला डायरेक्ट सांगितलेलं आहे तुम्हाला सस्पेंड लागेल मला कारण आजही समजलं नाही फक्त साहेबांची मागणी गेले तीन वर्ष पूर्ण होत नव्हती त्यामुळे साहेबांनी आता कायम पदावर आम्हाला रुजू केलंय त्याच्यामध्ये आमचा सहा महिने कन्फर्म काळ असतो त्याच्यामध्ये रिपोर्ट वगैरे काही चालत नाही आमचे परंतु मी कायम पदावर न जाण्यासाठी साहेबांनी रेकॉर्ड खराब करण्यासाठी मला जाणीवपूर्वक त्यांच्या पदाचा गैरवापर करून मला सस्पेंड ठेवण्यात आलेला आहे मला कुठलंही सस्पेंड मागचं कारण सांगण्यात आलेलं नाही पूर्णपणे त्यांचा पदाचा गैरवापर केला केला जातोय म्हणजे डेपो मध्ये पूर्ण हिटलक्षाही पद्धतीने कारभार चालणार आहे पूर्ण हिटलक्षाही हुकुमशाही चालते त्यांची मी जे करेल तेच तीज, पूर्व दिशा मी जे करेल ते तुम्हाला मान्य करावं लागेल ह्या पद्धतीने साहेबांची वागणूक आहे याआधी पण साहेबांबद्दल मंत्रालयामध्ये तक्रार केलेली आहे आमच्या महिला कर्मचारी आहे सुरेखा भालेराव तिने सुद्धा साहेबांविरुद्ध मंत्रालयामध्ये अर्ज केलेला आहे ह्या गोष्टीला एक वर्ष एक वर्ष जवळपास झालेला आहे आणि साहेबांचं सरळ म्हणणं आहे मी स्वारगेटला सर्व मॅनेज करतो तुम्हाला काय करायचं तुम्ही करा पाहिजे तेव्हा कुणालाही सस्पेंड ठेवणार पूर्णपणे हुकुमशाही हिटलरशाही पद्धतीने त्यांचा कारभार चाललेला नाही त्यामुळे माझी विनंती आहे या सर्व प्रकरणानंतर साहेबांनी सस्पेंड केल्यानंतर मला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नव्हता हो कारण गेले साडेसहा वर्ष खूप आम्ही परम होण्यासाठी खूप घासलेले इथं पीएमपीएल मध्ये साहेबांनी सा पी मला विनाकारण सस्पेंड ठेवलं त्यामुळे मानसिक ताण तणाव येऊन मी जीवन संपवण्याचा निर्णय घेतला साहेबांच्या केबिनला जाऊन मी डिझेल वगैरे वतून घेतलं आत्महत्या करायला त्यांनी भाग पाडला मला यानंतर साहेबांनी त्यांच्या विरोधामध्ये या नंतर, विरोधा नंतर स्वतःचा बचाव करण्यासाठी सहा तारखेला माझा आत्महत्येचा प्रयत्न झाला त्यानंतर साहेबांनी स्वतःचा बचाव करण्यासाठी एक ड्रायव्हर स्वारगेट डेपोचे ड्रायव्हर एक बिराजदार म्हणून अशोक बिराजदार त्यांना तक्रारी अर्ज द्यायला सांगितला माझ्या विरुद्ध घटना सदर घटना सहा तारखेला घडली सस्पेंड आत्महत्येचा प्रयत्न सहा परंतु साहेबांनी स्वतःचा सा बचाव करण्यासाठी सात तारखेला तक्रारी अर्ज मागवला त्या ड्रायव्हरवर अधिकारी पदाचा दबाव आणून त्या ड्रायव्हरला माझ्या विरुद्ध तक्रार देण्यास भाग पाडली सात तारखेला यानंतर मी बनगाडन पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तिथंही तक्रारीची दखल घेतली गेली नाही त्यांना चार पाच तास आम्ही बनगाडन पोलीस स्टेशनला बसलो तरीही तिथं कुठल्याही प्रकारे कारवाई झाली नाही माझी विनंती आहे सर्वांना की या प्रकरणामध्ये माझी काहीही चूक नसताना माझ्यावर खूप मोठा अन्याय करण्यात आलेला आहे काही पदापासून मला वंचित ठेवण्यासाठी सर्व प्रयत्न करण्यात आला माझी विनंती आहे सर्वांना मला या प्रकरणामध्ये न्याय मिळवून द्यावा सर्वांनी आणि त्या अधिकाऱ्यावर ज्या ज्या अधिकाऱ्याचा रेकॉर्ड पहिलं सुद्धा खराब आहे ज्या अधिकाऱ्यावर पहिल्यांदा सुद्धा तीनशे शहात्तर दाखल चारशे वीस दाखल त्या अधिकाऱ्याला पदावर बसण्याचा काही हक्क नाहीये जरीही ते पदावर बसले तरी ही मनमानी कारभार करत आहेत याचा मला आणखी खूप जणांना त्रास होऊ शकतो भविष्यात अजूनही एका महिलेला ऑलरेडी त्रास झालेला आहे खूप पुढेही त्रास होऊ शकतो ह्या व्यक्तीला पदावर बसल्याचा काहीही अधिकार नाही सदर प्रकरणामध्ये मला न्याय मिळावा ही अपेक्षा सदर सदर अधिकाऱ्याविरुद्ध कायदेशीर कारवाई व्हावी व गुन्हा दाखल व्हावा ही माझी नम्र विनंती धन्यवाद घटना झालेली आहे आणि तुम्ही स्वार घेतले जा त्या सदनापासून सहा तारखेला हे घडलं मी आजपर्यंत आज जरी हॉस्पिटल चालू आहे माझा दवाखाना चालू आहे तर मला फक्त स्वारगेट वरून फोन आला की मॅडम तुमची फाईल जमा झालेली आहे तुम्ही स्वारगेट ला मी सांगितलं मी आज जरी येते एक दोन दिवसामध्ये सस्पेंडची म्हणजे काय रेकॉर्ड त्यांनी काय बनवलंय कोणाशी नाही नाही प्रत्यक्ष बोलणं नाही झालं पण त्या मध्ये म्हणजे मी तिथे ओतून घेते घरीच आहे मॅडम मी त्या मानसिकतानातून बाहेरच येत नाही ऍक्च्युली अजून तिथं गेलो होतो सहा तारखेला मला असं सुनी डिक्चार्ज दिला रात्री अकरा वाजता दुसऱ्यानुष्या मी तिथं गेलो सात तारखेला तिथल्या अधिकाऱ्यांनी काहीच ऐकलं नाही पूर्ण थोडी म्हणजे साहेब तिथे ऑलरेडी घेऊन गेले होते पोलीस स्टेशन येऊन गेले होते तिथे दाबवण्याचा प्रयत्न झाला झालं काय सहा तारीखला मी डेपो मध्ये आले सस्पेंडचं कारण विचारलं डेपो त्याआधी आधी ड्रायव्हरचा फोन आला होता की मॅडम तू मला सस्पेंड केली मग ती प्रवाशी आहे महिला आहे प्रवाशी रोजच्या प्रवाशी आहेत मी फोन केला म्हटलं मॅडम मला सस्पेंड ठेवलंय मला कारण काही माहित नाही पण इंध करतात ते कारण वाचू शकतं त्यामुळे मॅडमने मी सांगितलं साहेबांतो मी घडलेला प्रकार साहेबांना सांगा गाडीचा एक बंद पडला होता तर ते मॅडमने बोलले नंतर मी पण केली मॅडम पण होत आहे साहेबांना व्यवस्थित आम्ही साहेब एसी बंद कर आणि डेफो जवळ असल्याने आम्हाला तेवढे राईट सांगित की आम्ही गाडी मध्ये घेऊ शकतो गाडी बदलायला आणि डेफो जवळ असल्याने आम्हाला तेवढे राईट सांगित की आम्ही गाडी म्हणून देऊ घेऊ शकतो बिघाडी बदलायला सर्व प्रवाशी गोंधळ करत होते एसी बंद पडलाय म्हणजे विचारलं सर ब्रेकडाऊन द्यायचा का ब्रेकडाऊन दिल्यानंतर माझं कर्तव्य आहे की मी वायरलेस ला तर तिथपर्यंत प्रकार गेलाच नाही ब्रेकडाऊन देण्यापर्यंत त्यामुळे सगळ्यात सोपं पर्याय आता कसं असतं गाडीमध्ये काही झाल्यानंतर भांडण झाले किंवा मेडिकल प्रॉब्लेम झाला ते वगैरे जरी भांडण झालं तरी नव्हतं की कंडक्टर ड्रायव्हर मिटवण्याचा प्रयत्न लगेच गाडी चालू होती ना एकदा होतं

मग मी पुढे जाताना विचारलं डेपूट बदलायला जायचं गाडी एक तास रनिंग आहे आपलं आपण गाडी बदललं सोपं राहील प्रवाशांची गाडी सोय होणार नाही ते इथूनही गाडी वळून गेली पण इथे चालू झाला आनंद आलेले तो म्हटलं मॅडम जायची गरज नाही आता म्हणून आम्ही परत मार्गस्थ झालो त्याच्यामध्ये सस्पेंड मध्ये माझा कुठलाही रोल येत नाही कुठलाही नियम मला लागू होत नाही सस्पेंडला ना। मला फक्त शारीरिक सुखाची मागणी त्यांची पूर्ण झाली नाही माझा नंबर त्यांना कायम बस न बसू द्यायचा नाही बस हे दोनच कारण कारण कारणीभूत आहे त्या कामावर मला सस्पेंड ठेवले याच्यामध्ये पूर्णपणे ड्रायव्हर जरूर माझं कर्तव्य मी व्यवस्थित पार पडलेलं आहे आणि त्या मॅडमने ऍडव्होकेट मॅडमने येऊन सांगितलं साहेब मॅडमची काही चुक नाही तरीही साहेब म्हणजे मला काही ऐकायचं नाही तुम्हाला सस्पेंड राहावं लागेल साहेबांचं एकच वाट केलं असत काय बोल

ड्रायव्हरचा माझ्या ड्रायव्हरचा म्हटलं पण त्यांनी नंतर ऐकून घेतलं सात तारखेला त्याच्यानंतर त्यांना कामावर पाठवलं ड्रायव्हर एक दिवस म्हणजे मला सस्पेंड ठेवलं आणि त्यांनी त्यांची बाजू सावरण्यासाठी स्वतःची चूक समोर येऊ नये यासाठी सात तारखेला दोन्ही ड्रायव्हरचं तक्रार घेतली ऍक्च्युअली घडलं सहा तारखेला मला जीव देण्याची वेळ सहा तारखेला लागली त्यानंतर ते खूप वेगवेगळ्या त्यांच्या बाजूने स्वतःला वाचवण्यासाठी दोन्ही ड्रायवर चे किसा घेतले जाते माझ्या दाखल खूप महिला ऑलरेडी एक तक्रार आहे मंत्रालय माझी अपेक्षा एकच आहे हिटलर चालणार नाही जे नियम आहेत जे प्रोटोकॉल आहे ते फॉलो करा ना सस्पेंड करताय ना तुम्ही एखाद्याला बाई प्रोसेस करा ना त्याला त्याची चूक चुक विचारा चौकशी करा काय प्रकरण झालंय तक्रार येऊ द्या तुम्ही डायरेक्ट एखाद्याला म्हणतायच असतो विना चौकशी विनाकारण कुठलाही अर्ज नसताना फक्त त्या अधिकाऱ्यावर शाही पद्धतीने तुमच्या अधिकारी ह्या त्याच्यावर कायदेशीर कारवाई होवी कायदेशीर अधिकार व्हावा बस आणि मला न्याय मिळावा अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी टीव्ही सेव्हन मराठी महाराष्ट्र न्यूज या चॅनेलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा